पाहूयात बातम्या सविस्तर. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती Uddhav Thackeray यांच्या दौऱ्यांना सुरुवात होणार आहे. दोन ऑक्टोबर रोजी Dasara Melava पार पडल्यानंतर Uddhav Thackeray पुण्याचा दौरा करणार आहेत. Uddhav Thackeray यांच्या दौऱ्याची पुण्यामधून सुरुवात होणार आहे. त्यानंतर बारा ऑक्टोबरला छत्रपती संभाजीनगरचा दौरा ते करणार आहेत. देवेंद्र कोलटकर या संदर्भातली माहिती देते. देवेंद्र, दसऱ्यानंतर Uddhav Thackeray यांचे राज्यामध्ये कोणकोणत्या शहरांमध्ये दौरे असतील?
आपण बघतो की आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या दृष्टीने Uddhav Thackeray यांच्या पक्षाचं बैठक सत्र तर सातत्याने सुरू आहे आणि आता आपल्याला जी माहिती मिळते त्यानंतर दसऱ्यानंतर Uddhav Thackeray जे आहेत ते महाराष्ट्रातील काही जिल्ह्यांमध्ये जाऊन दौरा करणार आहेत. चार ऑक्टोबर रोजी Uddhav Thackeray जे आहेत ते पुण्यातून या सगळ्या दौऱ्याची सुरुवात करणार आहेत. त्यासोबत बारा ऑक्टोबर रोजी उद्धव ठाकरेंचा संभाजीनगरचा दौरा देखील होणार आहे. प्रामुख्याने यामध्ये संघटनात्मक बांधणीच्या सोबतच आगामी ज्या निवडणुका होतात त्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर रणनीती आखणं असेल, पदाधिकाऱ्यांशी संवाद साधणे असेल, या पार्श्वभूमीवर हा सगळा दौरा जो आहे तो आयोजित करण्यात आलेला आहे.
निश्चित देवेंद्र, धन्यवाद संपूर्ण माहिती करता.